सातारा जिल्ह्यात लवकरच शिवसेनेचा वटवृक्ष उभा राहील असा निर्धार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. साताऱ्यातील शिवसैनिकांच्या प्रचंड उत्साहाने भारावून जाऊन ते म्हणाले, माझ्या शिवसैनिकांवर आणि माझ्या भारत देशातील सैनिकांवर मला सार्थ अभिमान आहे. बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांच्या विचारांवर आम्ही चालतो आहोत. आमचं सरकार विकासाचं आणि जनतेच्या हिताचं आहे. शिंदे म्हणाले, 2019 साली उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बाळासाहेबांच्या स्वप्नाला धोका दिला, पण आम्ही बाळासाहेबांचा विचार घेऊन वेगळा मार्ग निवडला. आज महाराष्ट्रात महायुतीचे 232 आमदार हे जनतेच्या विश्वासाचं प्रतीक आहे. मुख्यमंत्री पुढे म्हणाले, शिवसेना आता जनतेच्या हृदयात पुन्हा रुजतीये. सांगलीत पैलवानांचा चंद्रहार पक्षात दाखल झाला आहे. आता आमच्याकडे पैलवानांची कमी नाही. विरोधकांवर टीका करताना ते म्हणाले, 3.5 वर्ष विरोधकांचे हंबरडे आम्ही ऐकतोय, आता त्यांचे कंबरडे मोडलेत. एकनाथ शिंदेंना बँक नाही, देना बँक आहे. आगामी निवडणुकांकडे लक्ष वेधत शिंदे म्हणाले, ही निवडणूक नेत्यांची नाही, कार्यकर्त्यांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. विरोधक कपटी आहेत, पण जनतेचा पाया आमच्याबरोबर आहे. शेवटी शिंदे म्हणाले, माझ्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्राची जनता आहे. तुम्ही किती संपत्ती कमावली हे महत्त्वाचं नाही, माणसं किती कमावली हे महत्त्वाचं आहे आणि मी माणसं कमावली आहेत.
पंचायतीची छोटी निवडणूक असते गावाची, तशा प्रकारे आपण निवडणूक लढवली पाहिजे, तशा प्रकारे आपलं नियोजन असलं पाहिजे. आणि म्हणून हा गटप्रमुख जो आहे, हा बूथ प्रमुख जो आहे, हा निवडणुकीमध्ये आपल्यासाठी राब राब राबत असतो. आणि म्हणून त्याला जेव्हा जेव्हा मी मगाशी म्हणालो की अडचणीत असेल त्यावेळेस मात्र त्याला मदतीला उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मला वाटतं शंभूराज आपण जिंकलेली आहे, अतिशय मोठ्या फरकाने जिंकलेली आहे आपण, पण अजून आपली लढाई संपलेली नाही. शत्रू कमजोर असला तरी सुद्धा तो कपटी आहे आणि म्हणून सावध राहा. आज पण तिकडं काहीतरी मुंबईमध्ये सगळे सगळे लोक एकत्र आलेले आहेत. निवडणूक आयोगाकडे गेले, सगळे निवडणूक आयुक्ताकडे गेले, सगळे एकत्र येऊन सगळे लोक त्यांना पराभव दिसू लागलेला आहे, कारण त्यांना माहीत आहे की आपला पराभव निश्चित आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. मी काल म्हणालो महाआघाडी, महाविकास आघाडी, मी म्हणालो महा कन्फ्युज आघाडी आहे, काय करायचं तेच समजत नाही त्यांना, कन्फ्युजन आहे त्यांच्यामध्ये. एक जण एक बोलतो, दुसरा जण दुसरा बोलतो, तिसरा तिसरं बोलतो. त्यामुळे कोणाचा कोणात पायपोस नाही आहे. एकात एक टंगड्या अडकून तेच पडतील, परंतु आपल्याला सावध राहायचं. पडतील म्हणून आपण सावध राहायचं नाही असं नाही. आणि मग ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. इथून डायरेक्ट लोकसभेचीच निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुका, या लोकसभेच्या निवडणुकांचा, पुढच्या विधानसभेच्या निवडणुकांचा पाया आहे. आतापर्यंत एवढ्या निवडणुका सगळ्या एकत्र आल्या नव्हत्या. आता निवडणुका सगळ्या राज्यातल्या राज्य जिल्हा परिषदच्या आहेत, पंचायत समितीच्या आहेत, नगरपालिकांच्या आहेत, महापालिकांच्या आहेत, सगळ्या राज्यभरातल्या निवडणुका आहेत. आणि म्हणून जे 2-3 वर्ष निवडणुका झाल्या नाही त्या सर्व निवडणुका आता होत आहेत. आणि म्हणून हा पाया आपला मजबूत असला पाहिजे आणि म्हणूनच या निवडणुकांकडे आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. आणि प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येकाचं काम यामध्ये बघा, तिकीट एकच मिळणार, पण तिकीट एक मिळालं तरी सुद्धा जो दुसरा इच्छुक आहे तो त्या लायक नाही असं मानण्याचं कारण नाही. कारण आपल्याकडे तुल्यबळ, आपल्याकडे ताकदीचे उमेदवार असतात, परंतु तिकीट एकाला मिळालं तर दुसऱ्याला देखील नाराज होण्याचं कारण नाही. आपल्याकडे सत्ता आहे, आपल्याकडे तालुका लेवलचे पद आहे, जिल्हा लेवलची पद आहेत, आपल्याला राज्य लेवलच्या महामंडळ आहेत, मंडळ आहेत. आणि म्हणूनच शंभूराज आपण ती जी नेमणुका ज्या ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यासाठीच ठेवल्यात की या निवडणुकांमधून जे चांगलं काम करतील, ज्यांना तिकीट मिळणार नाही त्यांना याच्यापेक्षा मोठं पद मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण महायुतीने तो निर्णय निवडणुकीनंतर घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे नाराज होऊ नका बिलकुल, कोणी कोणाला तिकीट एकालाच मिळणार आहे. आणि म्हणून काम करत राहा. या पक्षामध्ये कुठेही वशिलेबाजी चालत नाही. या पक्षामध्ये अगोदर जे चालायचं ते चालत नाही, कारण हा एकनाथ शिंदे स्वतः कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि म्हणून या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल, जो काम प्रामाणिकपणे करेल त्याची नोंद घेतलीच जाईल, हे आता विश्वास ठेवा.